लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उन्हाळा कांद्याचा साठा संपत आलेला असून ठराविक बाजार समित्यांमध्येच त्याची आवक होतीये. मात्र लाल कांद्याची आवक आता सर्व बाजार समित्यांमध्ये होत असल्यानं गेल्या आठवड्यापेक्षा दरात निम्म्यानं घसरण झाली आहे. गुरुवारी घाऊक बाजारात लाल कांदा 500 रुपयांपासून ते 4700 रुपये प्रति क्विंटल दरानं विकला गेला. किरकोळ बाजारातही लाल कांदा विक्रीला येत असल्यानं 35 ते 40 रुपये किलो दर असून त्यामुळे ग्राहकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. देशात महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान या राज्यातून कांदा मोठ्या प्रमाणात बाजारात विक्रीसाठी येतोय. परिणामी गेल्या आठवड्यात 5000हून अधिक दरानं विक्री होणारा कांदा 500 रुपये ते 4000 रुपये प्रति क्विंटल दरानं विक्री होतोय. लाल कांद्याची टिकवण क्षमता कमी असल्यानं शेतकरी त्याची साठवण करत नाही, तसंच व्यापारीही त्याची साठवण करत नाही. त्यामुळे यापुढे लाल कांदा मुबलक प्रमाणात बाजारात दाखल होणार असल्यानं दर आणखी कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. देशातील विविध राज्यात लाल कांद्याची आवक ही सुरू झाली आहे. बाजारात जसजशी आवक वाढेल तसतशी दरात घसरण होईल. साधारणतः आगामी 15 दिवसात सरासरी 3 ते 5 रुपयांना घसरण होऊ शकते, असा अंदाज निर्यातदार संघटनेच्या वतीनं लावण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.